फिर्यादी मनोज विनोद काकरिया दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीसला त्यांच्या कुटुंबियांसह मुंबई येथील घरी सुट्टी घालविण्यास गेले होते. त्यानंतर दिनांक सात एप्रिलला नाशिक येथे घरी आले असता घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसले. तसेच घरातील एकोणसाठ लाख पंच्याऐंशी हजार तीनशे रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आणि पैसे चोरीला गेल्यानं त्यांनी मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदर गुन्हा हा परिचित इसमानं केला असल्याची शक्यता निर्माण झाली होती. त्या अनुषंगानं अधिक तपास केला असता गुन्हा हा फिर्यादीच्या भावजईने केला असल्याचं निष्पन्न झालं. परंतु सदर आरोपीने मागील चार महिन्यांपासून आपल्या संपर्काचे सर्व साधने बंद करून आपले अस्तित्व लपविले होते. तिचा वेळोवेळी शोध घेतला, परंतु ती मिळून येत नव्हती. गुन्हे शोध पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक समद बेग यांना गोपनीय आणि तांत्रिक बाबींच्या आधारे आरोपी मुंबई येथे येणार असल्याची माहिती मिळाल्यानं गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी मुंबई येथे जाऊन आरोपितास ताब्यात घेतले. याविषयी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी घटनाक्रम विशद केला.
उघड होती. दुसरी महत्त्वाची गोष्ट व उल्लेखनीय कामगिरी म्हणजे पाच चार पंचवीस रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी एक घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. आरोपी हा अज्ञात होता. मग त्या आरोपीला शोधण्याच्या अनुषंगाने गोपनीय माहिती घेत व तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत सदर गुन्हा या ठिकाणी ओपन करण्यात आलेला आहे व त्या गुन्ह्यातील चोरीला गेलेले बावन्न तोळे सोने या ठिकाणी रिकव्हर करण्यात आलेलं आहे. आरोपी जी आहे ती अमृता दिव्येश ठक्कर हिला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास मुंबई नाका पोलिसांकडून सुरू आहे. अशा प्रकारे मुंबई नाका पोलीस स्टेशनचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी खरोखरच उल्लेखनीयरित्या कामगिरी.
सदरचा गुन्हा तिने तिची मैत्रीण अमृता दिव्येश ठक्कर, राहणार मुंबई, हिच्यासोबत संगनमत करून गुन्हा केल्याची माहिती दिली. त्या अनुषंगानं गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी अथक प्रवास आणि प्रयत्न करून अहमदाबाद, गुजरात या ठिकाणी सापळा रचून आरोपी क्रमांक दोन अमृता दिव्येश ठक्कर हिला अटक केली. दोन्ही आरोपित यांच्याकडून समोरासमोर तपास केला असता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं त्यांच्याकडून बावन्न तोळे वजनाचे सेहेचाळीस लाख रुपये किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आलेत. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक समद बेग हे करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, दिशा न्यूज, नाशिक.